राज्यस्तरीय थाई बॉक्सिंग फेडरेशन कप चंपियनशिप स्पर्धा 2023 धुळे जिल्हा क्रीडा संकुल येथे आयोजित. उद्या स्पर्धेचा समारोप. याबाबत वृत्त असे की दिनांक 16 व 17 डिसेंबर 2023 रोजी राज्यस्तरीय थाई बॉक्सिंग फेडरेशन कप चॅम्पियनशिप स्पर्धा धुळे जिल्हा क्रीडा संकुल येथील इंडोर हॉलमध्ये आयोजित करण्यात आले आहे. सदर स्पर्धेचे आयोजन धुळे जिल्हा थाई बॉक्सिंग असोसिएशनच्या वतीने करण्यात आले असून थाई बॉक्सिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्राच्या मान्यतेने सदर स्पर्धा संपन्न होत असून राज्यस्तरीय थाई बॉक्सिंग चॅम्पियनशिप या कार्यक्रमाप्रसंगी या स्पर्धेचे अध्यक्ष म्हणून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आले होते. तसेच जिल्हा परिषदचे नवनियुक्त अध्यक्ष देवेंद्र पाटील, माजी अध्यक्ष सौ अश्विनीताई पवार, शिरपूरचे माजी नगराध्यक्ष प्रभाकर चव्हाण यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन करण्यात आले. तर सर्व खेळाडूंच्या सर्वांगीण विकासासाठी खेळाचे महत्त्व व या स्पर्धेत यशस्वीतेसाठी शुभेच्छा देत राष्ट्रीय स्पर्धेच्या महाराष्ट्राच्या नावलौकिक करावे यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या स्पर्धेत विजयी होणाऱ्या खेळाडूंचे दिनांक 6 ते 8 जानेवारी खंडवा, मध्य प्रदेश या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय थाई बॉक्सिंग फेडरेशन कप चॅम्पियनशिप यासाठी निवड होणार असून या स्पर्धेचे विशेष महत्त्व म्हणून प्रास्ताविक धुळे जिल्हा थाई बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख यांनी केले. तर या स्पर्धेसाठी एकूण 250 खेळाडूंनी महाराष्ट्रातून सहभाग नोंदविलेला आहे. तर सर्व खेळाडू आपापल्या जिल्ह्यातून विजयी होऊन राज्यस्तर स्पर्धेसाठी धुळे येथे सहभागी झाले असून संपूर्ण महाराष्ट्रातून 40 रेफरी व जज तसेच विविध जिल्ह्यातील प्रात्यक्षिक यांच्या उपस्थितीत सदर या थाई बॉक्सिंग स्पर्धा पार पडत आहेत. तर या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून अरविंद जाधव सर, माजी सभापती जिल्हा परिषद धुळे, तसेच जैन शैक्षणिक ट्रस्टचे चेअरमन विजय पाटील, जैन संस्थेचे माजी चेअरमन अरुण साळुंके, उद्योजक व वृंदावन कन्स्ट्रक्शनचे प्रकाश पाटील, जय हिंद पतसंस्थेचे माजी चेअरमन राजेंद्र देशमुख, सुभाष फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संदीप वाघ, जिल्हा परिषदेचे पंकज वाघ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. यावेळी थाई बॉक्सिंग असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री फरहान नाजबी व सेक्रेटरी सागर कोडी सर यांनी देखील मान्यवरांचे आभार मानत राज्यस्तरीय स्पर्धा यशस्वीतेसाठी शुभेच्छा दिल्यात. तर धुळ्यात पहिल्यांदाच राज्यस्तरीय थाई बॉक्सिंग स्पर्धा होत असून सदर स्पर्धेसाठी अतिशय उत्तम पद्धतीने नियोजन केल्याबद्दल आयोजक धुळे जिल्हा थाई बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख व त्यांच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा देण्यात आल्या. तर सदर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सुनीता दुसाने यांनी केले.
करते हैं.
तुम्ही त्यांना चिअरिंग केलं पाहिजे ना. मित्रांनो, मी आता प्रत्येकांचं नावं घेण्यात वेळ घालत नाही, कारण लहान मुलं आहेत, बरेच जमलेले आहेत. माननीय व्यासपीठ आणि मित्रांनो, मला ना काही गोष्टी खूप लेट कळल्या, त्याच्यातले काही मी तुम्हाला साईडला थांबा मला वाटतं ना, त्यातल्या काही गोष्टी तुम्हाला सांगतो. हॅलो हॅलो, स्पोर्ट्स आहे ना मित्रांनो, it is not about losing or winning, it is about the participation. तुमचा सहभाग किती इम्पॉर्टंट आहे, तुम्ही किती किती प्रिपरेशन आहे त्याच्यामध्ये जाता, हे सगळ्यात महत्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे पहिली गोष्ट एक मनातनं काढून टाका की आपल्याला जिंकायचंय, बिहारचं, ते सगळं नंतरचा भाग आहे. मला अटलजींचा एक शेर आहे, त्यांनी लोकसभेमध्ये म्हटला होता की क्या हार में क्या जीत में, म्हणजे काय हारायचं काय जिंकायचं, किंचित नाही भयभीत नाही, मला त्याची चिंता नाही. संघर्ष में जो भी मिला ये भी सही है वो भी सही. त्याच्यामुळे कोणत्याही पार्टिसिपेशनला तुम्ही 100% द्या, रिझल्टची चिंता करू नका. तुम्हाला एक गंमत सांगतो की मी कॉलेजमध्ये असताना, शाळेमध्ये असताना मी दोन प्लेयर्सच्या इतका प्रेमात होतो, इतका प्रेमात होतो त्या त्या वयामध्ये. त्याच्यापैकी एक होता माईक टायसन, कोणी नाव ऐकलं? छोट्या पोरांनी पण ऐकलं, हे आपण नाही ऐकलंय. <laughs> आणि दुसरं होता डिएगो मॅराडोना. या दोघांच्या मध्ये मी त्या काळी आमच्या इथे असे पोस्टर्स लावायचे, छोटे छोटे पोस्टकार्ड्स गोळा करायचे, असं आम्ही आमच्या सगळे कॉलेजचे शाळेतले मुलं आम्ही तेव्हा करायचो. त्याच्यापैकी एक अनुभव मी तुम्हाला जरूर सांगणार आहे की 1990 साली माईक टायसन हा किंग होता, बॉक्सिंगचा हेवीवेटचा किंग होता, त्याला काही कोणी हरवू शकत नव्हतं. आणि एक बस्टर डगलस नावाचा एक इक्विव्हॅलंट बॉक्सर होता, पण तो काय वर्ल्ड नंबर चॅम्पियन वगैरे नव्हता, तो खाली होता बिचारा. तर माईक टायसन 1990ला मला वाटतं जपानमध्ये असेल कदाचित, एक फाईट होणार होती, Mike Tyson versus Buster Douglas. आता तेव्हा माईक टायसन नंबर 1 होता, जगातला नंबर 1, आणि बस्टर डगलस बराच वर्ल्ड रँकिंग खाली होता. त्याच्या अगोदर माईक टायसन हे 37 versus 0, म्हणजे 37 फाईट्स खेळला, 37च्या 37 जिंकला, वर्ल्ड नंबर 1. आणि बस्टर डगलस आपला कधी हार कधी जीत असा त्याचा प्रवास होता. उद्या फाईट होती, आदल्या दिवशी माईक टायसनने एक सिंगर होता, त्याने त्याच्या ऑटोग्राफमध्ये लिहिलेलं आहे की माईक टायसन हा रात्रभर पार्टी करत बसला आणि त्याला जेव्हा विचारणार उद्या फाईट आहे आणि तू वर्ल्ड चॅम्पियन आहे, तर तो म्हटला अशा हजार डगलस आहे का, मी 15 दिवस झोपलो नाही तरी त्यांना बनवून काढतो.
झाली फाईट सुरू झाली आणि फाईट ॲज युजल एकदम टफ झाली. त्याच्या अगोदर 37 पैकी जवळजवळ 80% वेळेला माईक टायसनने समोरच्याला नॉकआउट केला, तो उठलाच नाहीये, असा इतिहास होता. एवढा त्याच्यामध्ये पॉवर होता, एवढा नंबर 1 होता. आणि अचानक गेम हळूहळू हळूहळू पलटू लागला. 8व्या राऊंड पर्यंत बस्टरला माईक टायसनने पाडला आणि सगळं जग ऍक्च्युली माईक टायसन जिंकावा आणि माईक टायसनचा जो फाईट आहे ते अप्रिशिएट करण्यासाठी अख्खं जग त्याच्यामध्ये होतं. त्याच्यामध्ये मी पण होतो. मी पण माईक टायसनला प्रचंड चिअरअप करत होतो. आणि त्याच्यानंतर आठव्यांदा तो पडला. जगाला माहिती होतं की हा बस्टर उठणार नाही, आजपर्यंत कोणीच उठला नाही. आणि तो बस्टर डगलस उठला. मी जे मगाशी म्हणालो ना की तुम्ही कमबॅक कसं करता लाईफमध्ये ते महत्वाचं आहे. हा बस्टर परत उठला, लोकांनी चिअरिंग बस्टरला पण सुरू केलं की आजपर्यंत कोण उठला नाही, बस्टर उठला. आणि 10व्या राऊंडला बस्टरने माईक टायसनला पाडला आणि माईक टायसन उठला नाही, माईक टायसन त्याच्यामध्ये हरला. सांगायचा मुद्दा आहे. आणि सगळ्या वर्ल्ड न्यूजपेपरने तेव्हा असं सांगितलं की अरोगन्स हॅज लॉस्ट. त्याच्यामुळे कुठल्याही खेळाने आपण त्या खेळाडू वृत्तीनेच खेळलं पाहिजे, हे याच्या मागे मला सांगायचं आहे. अजून एक छोटं उदाहरण देतो, तुम्हाला बोर होणार नसेल. हा हंगेरी देशाचा होता आणि तो एका सैन्यामध्ये साधा शिपाई पदावर होता. 1936 साली जे ऑलिम्पिक झाले तेव्हा त्याला पार्टिसिपेट करू दिलं नाही, कारण तो साधा शिपाई होता. तेव्हा फक्त कमिशन ऑफिसर जे होते त्यांना अलाउड करायचे, म्हणून टॅकॉकला त्याला पार्टिसिपेटच होऊ दिलं नाही. आणि टॅकॉक हा सैनिक होता. दुसऱ्या वर्षी एका हँड ग्रेनेडचा अपघात झाला मित्रांनो. तो झोपला काय शेजारी तुझ्या, एक हँड ग्रेनेड फुटला आणि टॅकॉकचा राईट हँड जो आहे शूटिंगचा तो निकामी झाला. तो हाताने तो शूटिंगच करू शकत नव्हता. नंतर महायुद्ध आले दोन. तर टॅकॉक काय करायचा, तो रात्री प्रॅक्टिस करायला लागला आणि लेफ्ट हँडने प्रॅक्टिस करायला लागला. राईट हँड त्याचा निकामी झालेला, तो लेफ्ट हँडने प्रॅक्टिस करायला लागला. आणि 48 साली लंडनला ऑलिम्पिक्स होते आणि मला वाटतं अलेक्झांडर क्लार्क हा नंबर 1 तेव्हा वर्ल्ड चॅम्पियन होता. टॅकॉकने त्याला हरवलं आणि गोल्ड मेडल मिळवलं. सगळ्या जगाला असं वाटतं की असंच त्याने मिळवलं असेल, परंतु नंतर परत 4 वर्षांनी ऑलिम्पिक झाले जपानमध्ये, त्याच्यामध्ये टॅकॉक परत गोल्ड मेडल मिळाला आणि राईट हँड निकामी झाला असताना त्याने लेफ्ट हँडने प्रॅक्टिस करून मिळवलं. सांगायचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही कम बॅक कसे करता याच्यावरच तुमचं पूर्ण लाईफ मला वाटतं निर्भर आहे. हा तर एक जस्ट गेम आहे, त्याच्यामुळे तुमच्या 100% पार्टिसिपेशन तुम्ही घ्या आणि निखळ आनंद घ्या, एवढंच सांगतो. मला या
आम्हा सर्वांना कायम असू द्या.
तसेच जिल्हा परिषदचे अध्यक्ष माननीय दादासाहेब देवेंद्र पाटील यांचं देखील या स्पर्धेनिमित्ताने आम्हाला अनमोल असं सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचे देखील येथे मनापासून आभार मानतो की आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवली. दुष्यंत राजे राजन देशमुख, धुळे जिल्हा थाई बॉक्सिंग असोसिएशनच्या वतीने धुळे जिल्हा क्रीडा संकुल येथे दिनांक 16 व 17 डिसेंबर रोजी थाई बॉक्सिंग असोसिएशन महाराष्ट्राद्वारा मान्यताप्राप्त राज्यस्तरीय फेडरेशन कप येथे आयोजित करण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास 250 खेळाडूंचा व 40 कोच, रेफरी आणि जजेसचा येथे सहभाग झालेला आहे. या स्पर्धेसाठी जवळपास 20 जिल्ह्यातून खेळाडू महाराष्ट्रातून इथं आलेले आहेत आणि या स्पर्धेत विजयी होणाऱ्या खेळाडूंची दिनांक 6 ते 8 जानेवारी मध्य प्रदेश खंडवा येथे होणाऱ्या राष्ट्रीय फेडरेशन कप चॅम्पियनशिपसाठी निवड होणार आहे. या स्पर्धेसाठी आज आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री धिवरे साहेबांचं अध्यक्ष म्हणून स्थान लाभलं आहे. तसेच जिल्हा परिषदचे अध्यक्ष श्री देवेंद्रदादा पाटील यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. तसेच या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी स्वतः महाराष्ट्र थाई बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष श्री फरहान नाबजी व सेक्रेटरी सागर कोळी, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष श्री जमीर शिकलगर सर जे राष्ट्रीय टेक्निकल डायरेक्टर आहे यांची सुद्धा या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी इथे प्रमुख उपस्थिती आहे. आणि या 2 दिवस चालणाऱ्या स्पर्धेसाठी सर्व खेळाडूंना आवश्यक असलेल्या सोयी सुविधा पुरवण्यासाठी धुळे जिल्हा थाई बॉक्सिंग असोसिएशन कटिबद्ध असून अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धेस येथे सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.